आम्ही सदोतीस लोक कॅबिनेटमध्ये आहोत आणि सहा फक्त राज्यमंत्री आहेत. त्याच्यावर राज्यमंत्र्यांना एकेकाला सहा सहा सात सात खाती गेली, परंतु संख्या जास्त झाल्यामुळं कॅबिनेटमध्ये प्रत्येकाला एखादं एखादं खातं देण्याचा वेळ ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर आलेली आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला चांगलं खातं मिळालं ते समाधानी आहेत, ज्यांना वाटतं की हो आम्हाला पाहिजे असं खातं मिळालं नाही ते असमाधानी आहेत, पण हे चालत असतं. आम्ही सदोतीस लोक कॅबिनेटमध्ये आहोत आणि सहा फक्त राज्यमंत्री आहेत. त्याच्यावर राज्यमंत्र्यांना एकेकाला सहा सहा सात सात खाती गेली, परंतु संख्या जास्त झाल्यामुळं कॅबिनेटमध्ये प्रत्येकाला एखादं एखादं खातं देण्याचा वेळ ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर आलेली आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला चांगलं खातं मिळालं ते समाधानी आहेत, ज्यांना वाटतं की हो आम्हाला पाहिजे असं खातं मिळालं नाही ते असमाधानी आहेत, पण हे चालत असतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.